नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare Instituteचं जे कार्य आहे ते नेमकं असं आहे की विद्यार्थी व पालकांना परिपूर्ण मार्गदर्शन देणं. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी जी परीक्षा दिलेली असेल त्या एंट्रन्स एक्झामच्या परफॉर्मन्सनुसार त्यांची प्रवेश प्रक्रिया पूर्ण करून देणं आणि यासोबतच ज्या विद्यार्थ्यांना कमी गुण आहे परंतु ज्याला आता रिपीट करायचं नाही आहे, यावर्षी त्याला प्रवेशच घ्यायचा असेल तर मग त्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रासह इतर राज्यामध्ये राऊंडमधनं असेल किंवा मॅनेजमेंट कोट्यातनं असेल ते ॲडमिशन त्यांचे करून देणं. सो थोडक्यात काय तर रजिस्ट्रेशनपासून ॲडमिशनची जबाबदारी घेण्याचं कार्य आपण गेले आठ वर्षापासून विद्यार्थी व पालकांसाठी करतोय. या व्हिडिओच्या माध्यमातून परत एकदा विद्यार्थी व पालकांसाठी महत्त्वाची माहिती शेअर करतोय. महाराष्ट्राबाहेर जो एम बी एम एसला जाण्याचा जो ओढा आहे, विशेष करून बी एम एस असेल किंवा बी एच एम एस असेल, तर त्यामध्ये मध्य प्रदेशसाठी अनेक विद्यार्थी पालक जे ते इच्छुक असतात. याही वर्षी आपल्या वतीनं अनेक मुलांच्या ॲडमिशन्स आपण मध्य प्रदेशमध्ये केलेले आहेत. विशेष करून मुलींचं प्रमाण त्यामध्ये जास्त आहे. सो ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये आता ॲडमिशन मिळालेलं नाही आहे किंवा मिळू शकत नाही अशी परिस्थिती आहे, तर अशा विद्यार्थ्यांना आपण मध्य प्रदेशमध्ये नक्की ॲडमिशन करून देऊ शकतो. साधारण ज्या मुलांना एकशे चौवेचाळीस प्लस स्कोअर आहे अशी मुलं आता तात्काळ आमच्याशी संपर्क करू शकतात. मध्य प्रदेशमध्ये एटी फाय पर्सेंट कोटा आणि फिफ्टीन पर्सेंट कोटा अशा दोन प्रकारे रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जाता येतं, ज्याचे शेड्यूल आता पुढचे सुद्धा आलेले आहेत. रजिस्ट्रेशन प्रक्रिया लवकरच ओपन होणार आहे. त्यामुळं ज्या ज्या विद्यार्थ्यांना बी एम एससाठी किंवा बी एच एम एससाठी प्रवेश घ्यायचा आहे, महाराष्ट्रात मॅनेजमेंट कोट्याचं त्यांचं बजेट नाही आहे, अशा मुलांसाठी रजिस्ट्रेशन प्रक्रिये थ्रू ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. आणि रजिस्ट्रेशनचं शेड्यूल आलेलं असल्यामुळं आत्तापर्यंत ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नसेल आणि तिकडं जाण्याची इच्छा आहे तर अशा मुलांनी नक्की आम्हाला संपर्क करावा, जेणेकरून आम्ही त्यांचं रीतसर रजिस्ट्रेशन करू आणि त्यांचा प्रवेश तिकडं करून देऊ. आता प्रश्न येतो बजेट किती असेल, तर साधारण बी एम एससाठी सतरा ते अठरा लाखापर्यंत बजेट असेल आणि बी एच एम एससाठी साधारण एक पाच ते साडेपाच सहा लाखाचं बजेट असेल. सो आपल्याला आता या रिसेंटली झालेल्या राऊंडमध्ये मी एकशे पंचवीस मार्क असलेल्या मुलाचंसुद्धा बी एच एम एसला ॲडमिशन एम पीमध्ये केलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की बाहेर जाताना तर ओपनचा स्कोअर लागतो, परंतु पंधरा टक्क्यात कॅटेगरीतून रजिस्ट्रेशन करता येतं आणि एकशे तेरा ऑनवर्ड्स मुलांनासुद्धा तिकडे ॲडमिशन आपल्याला करून देता येतं. सो अशी सगळी सुविधा आणि अशा सगळ्या माहितीसाठी तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. तुमचा ॲडमिशनची आम्ही जबाबदारी घेऊ आणि तुमचं ॲडमिशन नक्की मार्गी लावू. जे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे तुम्हाला मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. धन्यवाद. Thank you.